नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई यांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेलो आहे आणि राहत पाठ करून या ठिकाणी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झाला. या ठिकाणी हातावर भाकरी घेऊन पोटाची कशी मशी खळगी भरण्यासाठी या ठिकाणी महिला आपल्या का अडीच हजारावर काम करतात आणि अडीच हजारावर काम करत असताना या ठिकाणी हातावर आणि एका चटणीचा ठेसा, त्या ताटामध्ये लोणच्याची फोड असलेली ह्या महिला या ठिकाणी आणि तसेच एक अपंग महिला, आता मी काही टायमापूर्वी प्रतिक्रिया घेतली आणि त्यांना कमीत कमी दोनशे रुपये असं भाडं लागलं आहे आणि बसस्टँडवर इथपर्यंत येण्यासाठी इतकी अवकाळ झाली त्यांची का त्यांना म्हणजे असं मला त्यांना पावत नव्हतं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, आपलं तर मानधन वाढणार आहेच, परंतु यामध्ये आपण आपल्याला जे तांदूळ मिळतात, जी डाळ मिळते, जे तेल मिळतंय, हे आपल्याला कमी मिळतंय आणि हे आपल्याला कमी मिळवणं नसेल, हे परिपूर्ण आपला पन्नास टक्के म्हणजे पन्नास किलोचा जर कट्टा आपल्याला पाहिजे असेल तर या ठिकाणी आपल्या मुख्याध्यापकांनी त्याची ओरड केली पाहिजे, तिथल्या शालेय अध्यक्षांनी तिथली ओरड केली पाहिजे आणि या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे आपल्याला आपलं धान्य हे असलेल्या नियमाप्रमाणे मिळेल. आमच्या जालना जिल्ह्यामध्ये यांचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये ज्या शाळेवरती ज्या राशन धारकाकडे ज्या गावामध्ये जो कोठा आहे त्या कोठ्यामध्ये जो माल जातो हा सत्तेचाळीस सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस किलोचा हा कट्टा त्या ठिकाणी जातो. मित्रांनो, हा सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस किलोचा कट्टा त्या ठिकाणी आपला थांबवायचा असेल आणि त्या ठिकाणी आपला हा पन्नास किलोचा कट्टा जर आपला तिथे यायचा असेल, आपला राशन त्या ठिकाणी परिपक्व आपला बोलवायचं जर असेल, मित्रांनो, आपल्याला हे ठेकेदारी पद्धत ही बदलावं लागणार आहे आणि यांना लवकरात लवकर आपण हाणून पाडणार आहे. आणि हे हाणून पाडत जोपर्यंत आपण यांना हाणून पाडत नाही तोपर्यंत हे आपल्याला न्याय देणार नाही. मित्रांनो, आणि याच माध्यमातून आपण या ठिकाणी आज भुसे साहेबाकडे आलेलो आहे आणि भुसे साहेबाच्या दारामध्ये आपण ही दिवाळी साजरी करायचं आज आपण या सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आपल्यासोबत सगळे कर्मचारी वर्ग आहे, आपल्या संघटनेचे काही पदाधिकारी सुद्धा आहेत आणि या ठिकाणी आपण जे दिवाळी साजरी करणार आहे तर मी तर म्हणतो मोकळे सर, आता मला बाकीचं अ, कार्यकर्त्यांचं नाव माहीत नाही आहे, पण अ, मोकळे सरांना एक विनंती आहे की यांच्या दारात जर समजा आपल्याला दिवाळी साजरी करायची जर असेल तर काही महिलांनी मला सांगितलं आम्ही सुरसुऱ्या घेऊ, काही अ, महिलांनी सांगितलं आम्ही फटाकडे घेऊ, पण मी तर म्हणतो माझ्या हातात तुम्ही एक झाड द्या, मी झाड धरूनच त्याला पेटवतो, म्हणजे ती दिवाळीची एक साजरी होईल आणि त्या माध्यमातून या झाडाला यांनी आपण चढवल्याशिवाय राहणार नाही, त्याच्याशिवाय हे आपला पैसे आपलं मानधन देणार नाही. मी एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.